पार्टीचे आसिफ शेख यांचे मुख्याधिकारी यांना निवेदन देण्यात आले. सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार शहरातील वाढत्या भटक्या कुत्र्यांच्या समस्येवर त्वरित कारवाई करण्याची मागणी करत आम आदमी पार्टी व मित्र पक्षाच्या वतीने नगरपरिषदेला निवेदन देण्यात आले. भटक्या कुत्र्यांमुळे वयोवृद्ध, लहान मुले आणि महिलांना सर्वाधिक त्रास होत असल्याचे निवेदनात नमूद करण्यात आले आहे.
तो निर्णय सुमोटो पिटिशन फाईल करून दिलेला आहे. तर त्याच्यामध्ये काय केलं आहे, सुप्रीम कोर्टाने स्वतः दखल घेतलेली आहे की भटके कुत्रे यांचा त्रास खास करून कुणाला होतोय, लहान मुले, महिला आणि जे वृद्ध नागरिक आहेत त्यांना त्रास होतोय. त्यामुळे सुप्रीम कोर्टाने सर्व राज्यांना, युनियन टेरिटरीज जे आहेत सगळ्यांना, केंद्रशासित प्रदेश आणि राज्यातील आणि प्रत्येकाला प्रत्येक जी ऑथॉरिटी आहे, जशी म्युन्सिपल कॉर्पोरेशन वगैरे, नगर परिषद, यांना डायरेक्शन दिले आहेत की तुम्ही काय करा, कुत्र्यांचे जे भटके कुत्रे आहेत त्यांच्यासाठी तुम्ही आत्ताच कारवाई करा. जसं प्राणी नियंत्रण कायद्यानुसार त्यांना अँटी रेबीजचे इंजेक्शन लावणे गरजेचे आहे. तसेच प्रत्येक जे सरकारी दवाखाने किंवा नगर परिषदेचे दवाखाने आहेत, त्यांना जे रेबीज जो होतोय माणसांना त्याच्या अँटी रेबीजचे औषधंसुद्धा ठेवायला सांगितले आणि याची कारवाई त्वरित करायला लावली. जर यांची कारवाई त्वरित नाही केली तर त्याची जबाबदारी ही नगर परिषदे यांच्या अधिकाऱ्यांची असेल असं सांगितलंय. आणि तीच आज आम्ही ते जजमेंट घेऊन आज यांच्याकडे आलो सी ओ साहेबांकडे, त्यांना सांगितलंय की इथून पुढे जर कुठल्याही कुत्र्याने जर कुणाचा चावा घेतला तर सुप्रीम कोर्टच्या डायरेक्शननुसार ती जबाबदारी जबाबदारी जी असेल ती सी ओ साहेबांची असेल, तरी त्यांनी भटक्या कुत्र्यांवर त्वरित कारवाई करावी.
नमस्कार. नयूम सुभेदार, प्रहार संघटनेचा अध्यक्ष. इथून मागं भटक्या सं भटके कुत्रे संदर्भात आम्ही व भटके जनावर ह्या संदर्भात आम आदमी पार्टी व प्रहार जनशक्ती पक्ष याच्या वतीने वेळोवेळी आम्ही आंदोलन केलेले आहे. आज मुद्दामून जे हाय सुप्रीम कोर्टाने जे आदेश दिले त्याची अंमलबजावणी नगर परिषदेने केली पाहिजे, कारण की लहान मुलांना चावा आणि अनेक घटना झालेली असं असताना सुद्धा नगर परिषदनी दखल न घेता टाळाटाळीची भूमिका घेतलेली आहे. पण आता सुप्रीम कोर्टाचा आदेश हे पालन करणं हे त्यांना बंधनकारक आहे. न झाल्यास तर सुप्रीम कोर्टाचा अपमान म्हणून कायदेशीर त्यांच्यावर सुद्धा कार कारवाई होऊ शकते. आणि आता त्यांना सुद्धा बंधन आहे की भटक्या कुत्र्यावर नसबंदी करणे, त्यानंतर सरकारी दवाखान्यामध्ये रे रेबीजचे इंजेक्शन उपलब्ध करणे आणि हे कारवाई न झाल्यास आम्ही इथून पुढं सगळे पक्ष मिळून आमचे जे आघाडी झाली आहे. आम आदमी असो, वंचित असो, प्रहार असो आणि सगळे आमचे मिळून एकत्रित मिळून आम्ही आंदोलन करणार आहे. त्याची दखल नगर परिषदने घ्यावी.
दहा नोव्हेंबर रोजी आम आदमी पार्टी जामखेड यांचे तालुका अध्यक्ष आणि त्यांचे सर्व शिष्टमंडळ यांनी अ, शहरातील भटक्या कुत्र्यांच्या अनुषंगाने सर्वोच्च न्यायालयाच्या न्याय निर्णयाच्या अंमलबजावणी करण्याबाबत एक निवेदन दिलेलं आहे. ते निवेदन नगर परिषदेच्या वतीने स्वीकारलेलं आहे. त्याचं अवलोकन करून पुढील कारवाई योग्य वेळी करण्यात येईल.